या लिस्टमधील आपल्याला ट्रॅव्हल सपोर्ट करणाऱ्याचे खूप खूप धन्यवाद. जर आपल्याला आपले काम चांगले वाटत असतील तर मिनिमम रक्कम देऊन सुद्धा आपण ट्रॅव्हल सपोर्ट करू शकता. त्यासाठी या समोरील स्कॅनरचा वापर करू शकता.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे GajananChavan vlog YouTube चॅनलवरील एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आपल्या रिक्वेस्टनुसार कॉमेंटमध्ये आपण बऱ्याच जणांनी रिक्वेस्ट केली होती की समृद्धी महामार्गाचा जो दुसरा पार्ट सुरू होत आहे, जालना नांदेड हा समृद्धी महामार्ग एक्सप्रेसवे जो आहे, महाराष्ट्रातला हा तिसरा एक्सप्रेसवे आहे, याच्या कामाचे अपडेट द्या. आणि आज आपण आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत फर्स्ट टाईम जालना नांदेड या एक्सप्रेसवेच्या कामाची अपडेट. आणि बऱ्यापैकी काम आपल्याला या महामार्गाचं झालेलं दिसत आहे. चला तर मग आता इथून पुढे आपल्याला जालना नांदेड या एक्सप्रेसवेची हमखास अपडेट पाहायला मिळणार आहे. त्यासाठी अद्याप जर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ चांगला होणारच आहे नक्कीच, त्यासाठी चॅनलला आपल्या या व्हिडिओला सुद्धा लाईक जरूर करा. तर आता आपण आलेलो आहोत पॅकेज पाचमधील काम पाहण्यासाठी आलो आहोत. पूर्णा गावाच्या जवळपास जो पूर्णा महत्त्वाचं जे जंक्शन आहे रेल्वेचं, ते या गावाच्या हद्दीत जे काम सुरू आहे. नांदेड या दिशेला नांदेडवरून येतो आणि इकडल्या दिशेला हा पूर्णेच्या दिशेने जातो. इथं आपण पाहू शकता की जी एस बी लेन पूर्ण झालेले आहे आणि क्युरिंगचं पण काम पूर्ण झालेले आहे. हे जे पोते वगैरे जे आहेत तर हे जमा करून ठेवण्यात येत आहेत, कारण की इथलं जे क्युरिंगचं काम आहे ते पूर्ण झालेलं आहे आणि याच्यावरती आपल्याला पी क्यू सी लेन लवकरच पूर्ण होणार आहे हे पाहायला मिळेल. जालन्याकडून इकडल्या दिशेने येत असताना आपल्याला राईट साईडला जर पाहिलं तर हे इथं एक्स्ट्रा जागा अधिग्रहण जवळजवळ चाळीस मीटर जागा पलीकडले, तिथं आपल्याला चेनेज मार्किंगचा बोर्ड पण पाहायला म्हणजे ते लावलेलं दिसत आहे पहा. तर सांगायचं तात्पर्य की इथून इथपर्यंतची जी जागा आहे जवळजवळ चाळीस मीटर काहीतरी I think आहे, तर ती म्हणजेच बुलेट ट्रेनसाठी प्रस्तावित आहे आणि या ठिकाणी सी एन जी वर्क करून हेच देणार आहेत. आणि ह्या पॅकेजमध्ये काम करणारी कंपनी सध्या मॉन्टी कार्लो आहे. पाच नंबरच्या पॅकेजमध्ये सी एन जी वर्क झाल्यानंतर ज्यावेळेस त्याचं टेंडर निघेल त्यावेळेस बुलेट ट्रेनचं काम सुरू होईल. त्यासाठीच आपल्याला इकडल्या बाजूनं जे साईडला जे दिसत आहे तर जागा जास्त दिसत आहे, इकडल्या साईडला जी जागा आहे ती आपण तुम्हाला दाखवतो पहा.
तर या ठिकाणी पाहू शकतो लेफ्ट साईडला सर्व्हिस रोडपुरती जागा इथं दिसत आहे पहा, आणि सर्व्हिस रोडसाठीचं काम या ठिकाणी सुरू असलेलं दिसत आहे. आणि चेनेज दर्शवणारा हा फलक या ठिकाणी एकशे पंचेचाळीस प्लस सातशे पन्नास चेनेज नंबर आहे हे. आणि याच ठिकाणी आपल्याला हे, हे जे सर्व्हिस रोडचं पण काम आपल्याला पाहायला मिळेल. आणि अशा पद्धतीनं हा सहा लेनचा या ठिकाणी महामार्ग पाहायला मिळेल. आणि विशेष म्हणजे मधली जी मार्गिका आहे, डिवायडर आहे, डिवायडरसाठी जागा थोडीशी कमी ठेवण्यात आलेली आहे. जसं समृद्धी महामार्ग आपण नागपूर मुंबई पाहिलेला आहे, त्याच्यासाठी लेन सेंटरला पण एखाद दुसरी लेन जर एक्सटेंड म्हणजे वाढवायची असेल तर त्यासाठी जागा आपल्याला जास्त सोडलेली दिसते, परंतु इथं मात्र सेंटरला ही कामा क-, जागा ही कमी ठेवण्यात आलेली आहे. आणि हा सहा लेन प्लस शोल्डर लेन दोन्ही साईडला आपल्याला हा महामार्ग होत असताना पाहायला मिळेल. चला तर मग इथून आता आपण अपडेटला सुरुवात करूया. नागपूर मुंबई समृद्धी महामार्गानंतर आता अनेकांना प्रतीक्षा आहे ती म्हणजेच महाराष्ट्रात नव्याने होत असलेल्या तिसऱ्या सुपर एक्सप्रेसवेची, तो म्हणजेच जालना नांदेड समृद्धी महामार्ग दोन याची. हा एक सहा लेन एक्सेस कंट्रोल एक्सप्रेसवे असून एकशे एकोणऐंशी किलोमीटर लांबीचा हा महामार्ग जालना शहराबाहेर नागपूर मुंबई समृद्धी महामार्गावर व नॅशनल हायवे सातशे त्रेपन्न जालना देऊळगाव राजा यावरील इंटरचेंजपासून सुरुवात होत असून नांदेड जवळील देगलूर नांदेड नॅशनल हायवे एकशे एकसष्ट वरील इंटरचेंजवर समाप्त होत आहे. भविष्यात या महामार्गाच्या राईट साईडने Hyderabad Mumbai high speed bullet train देखील धावताना पाहायला मिळेल. त्याकरिता अधिकचे भूमी अधिग्रहण झाले आहे.
एकशे एकोणऐंशी किलोमीटर लांबीच्या या महामार्गाचे एकूण सहा पॅकेजमध्ये काम होत असून आज आपण पॅकेज पाचचे काम पाहणार आहोत. बत्तीस पूर्णांक एकोणवीस किलोमीटर लांबीच्या या पॅकेजची सुरुवात परभणी जिल्ह्यातील पूर्णा तालुक्यामधील चेनेज नंबर एकशे सत्तावीस पॉईंट चौऱ्याऐंशी वर होत असून नांदेड जिल्ह्यात चेनेज नंबर एकशे सहासष्ट वर शेवट होतो.
तर मंडळी आपण येऊन पोचलेलो आहोत पूर्णा चुळवा नांदेड एक्सप्रेसवेवरती, या हायवेवरतीच. आणि याच हायवेवरती या पूर्णामधील म्हणजे जवळपास इथून या दिशेला जर पाहिलं तुम्ही जालनेवरून हा महामार्ग येणार आहे. इथंच इंटरचेंजचा हा परिसर आहे, एरिया आहे. इकडल्या दिशेला म्हणजेच, अ, जो महामार्ग जालनाच्या दिशेला जात आहे उलट दिशेने आपण काम पाहणार आहोत. आता सध्याच्याला आपण एकशे अठ्ठेचाळीस म्हणजेच, अ, सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस चेनेजवरती आहोत. इथलं तर काही वर्क आपल्याला सध्या प्रोग्रेस पाहायला मिळत नाही. इकडल्या दिशेला आपण काम किती झालेलं आहे हे पाहूया.
तर मंडळी या दिशेला पूर्णा नांदेड हायवेवर होणाऱ्या इंटरचेंजची अपडेट आपण पाहिली आहे. त्या हायवे पासून ते इथपर्यंत म्हणजेच चेनेज नंबर एकशे चौवेचाळीस पर्यंत कामाची झिरो टक्के प्रोग्रेस दिसत आहे. परंतु इथून पुढे जालन्याकडे उलट दिशेने मात्र काम वेगाने सुरू झाले आहे. हा आहे चेनेज नंबर एकशे चौवेचाळीस वरील अंडरपास. या अंडरपासच्या एका साईडवर स्लॅबचे काम पूर्ण झालेले दिसत आहे.
इथून पुढे बरेचसे अंतर बेसमेंट वर्क व स्ट्रक्चर वर्क पाहायला मिळेल. त्यानंतर हा येतो दुसरा अंडरपास आणि या अंडरपासच्या दोन्ही साईडला डेक स्लॅबचे काम पूर्ण झालेले दिसत आहे. या अंडरपास नंतर काही अंतर मात्र जमीन अधिग्रहण झालेले दिसत नाही, कारण की या एरियामधील झाडे अजूनही उभे दिसत आहेत. नंतर येणाऱ्या या अंडरपासच्या दोन्ही साईडच्या डेक स्लॅबचे काम पूर्ण झाले आहे. यानंतर इथून पुढे जवळपास एक किलोमीटर अंतर टप्प्याटप्प्याने फायनल लेअर पी क्यू सीच्या अगोदर येणारी जी एस बी लेअरचे काम पूर्ण झाले आहे. या ठिकाणी मात्र अंतिम लेअर पी क्यू सी लेअरचे काम देखील सुरू झालेले दिसत आहे. तसेच या ठिकाणी दोन्ही साईडच्या रिटर्निंग वॉलचे काम देखील पूर्ण झालेले दिसत आहे. या ठिकाणी होत आहे रेल्वे ओव्हरब्रिज. हा रेल्वे ओव्हरब्रिज प्रथम पूर्णा नांदेड निजामाबाद रेल्वे लाईनला क्रॉस करतो, तर पुढे दुसऱ्यांदा पूर्णा अकोला रेल्वे लाईनला क्रॉस करतो. या ब्रिजचे ट्रॅकच्या दोन्ही बाजूला पिलर वर्क सुरू झालेले दिसत आहे, तर काही पिलरवर पियर कॅपचे काम देखील सुरू झाले आहे. तसेच या ब्रिजसाठीचे गर्डर सुद्धा कास्टिंग करून स्टॉक केलेले दिसत आहे.
इथून पुढे मात्र अद्यापही काम सुरू झालेले दिसत नाही. शेवटी आपल्याला पाहायला मिळतो तो हा अंडरपास. या अंडरपासचे काम पूर्ण झालेले दिसत आहे व यानंतर येतो पूर्णा झिरो फाटा रोड. या रोडपर्यंत काम आपल्याला सुरू असलेले दिसत आहे. इथून पुढे मात्र काम अद्याप सुरू झालेले नाही. ओव्हरऑल या पॅकेजचा जर विचार केला तर जवळपास वीस ते पंचवीस टक्के या पॅकेजमध्ये काम झालेले दिसत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला आपण पाठीमागं नांदेडच्या दिशेची येलो मार्किंग पाहिली होती. या म्हणजेच जो नांदेड पूर्णा नांदेड जो एक्सप्रेसवे हायवे आहे या हायवेवरती जे इंटरचेंज होत आहे त्याची येलो मार्किंग जी होती आपण त्या दिशेला पाहिली होती. आता या दिशेची म्हणजे पूर्णेकडील दिशेची ही येलो मार्किंग इथं पाहू शकतो. म्हणजे एवढ्या दायऱ्यामध्ये हा जो इंटरचेंज आहे तर हा प्रस्तावित आहे. इथं पाहू शकतो हे डंबेल टाईप इंटरचेंज होणार आहे आणि अशाच दिशेने ही अलाइनमेंट इकडून म्हणजेच जालन्याच्या दिशेने येत आहे. आपण इकडल्या दिशेचं काम पाहिलेलं आहे. इकडल्या दिशेला अशाच पद्धतीनं हा महामार्ग इथं सध्याच्याला शेती वगैरे काम यांचं झालेलं म्हणजे सुरू असलेलं दिसत आहे. काही ठिकाणी चिक्कूची बाग पण आहे, शेतीत ऊस पण आहे, इथं लागवड केलेली आहे. म्हणजे आणखीन हा जो म्हणजे जमीन अधिग्रहणाचा काही ठिकाणचा जो तिढा आहे तो अजूनही सुटलेला दिसत नाही. चा मोबदला जो मिळणार आहे शेतीचा तो योग्य दरात मिळालाच पाहिजे आणि महामार्ग पण झाला पाहिजे, अशी आपण अपेक्षा या व्हिडिओमध्ये करत आहोत. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिला त्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला लाईक जरूर करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.